नमस्कार मित्रांनो मित्रांनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, या योजनेत सात बदल झाले आहेत. तर मित्रांनो, हे सात बदल काय काय झाले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी नोंदणीला एक जुलैपासून सुरुवात झाली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात महिलांनी प्रचंड गर्दी केली. यातील अटी शर्तीवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यावर निशाणा साधला आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनात बोलताना काही नियम शिथिल झाल्याचं सांगितलं. वयाची मर्यादा वाढ करण्यात आली, त्याशिवाय उत्पन्नाची अटही शिथिल करण्यात आली आहे. मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अंतरिम अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. यासाठी पात्र अपात्रतेचे निकष लावण्यात आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सात बदल करण्यात आले आहेत. पाहूयात काय काय बदल करण्यात आले आहेत. तर तर मित्रांनो, पहिला बदल, सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता फॉर्म दाखल करण्याची मुदत ही दोन महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तर मित्रांनो, फॉर्म भरण्याची मुदत ही वाढवून दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आलेली आहे. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, फॉर्मची जरी मुदत वाढली तरी पण महिलांना हा एक जुलै दोन हजार चोवीस पासूनच पंधराशे रुपये रकमेचा आर्थिक लाभ हा देण्यात येणार आहे. दुसरा बदल, या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा शुल्काचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो, तिसरा बदल, तर तिसरा बदल हा सदर योजनेतून पाच एकर शेतीची जी अट होती ती वगळण्यात आलेली आहे.
आणि हा जो चौथा बदल आहे, सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात येत आहे. मित्रांनो, ही जी वयाची जी अट होती साठ वर्षापर्यंत, ही आता यामध्ये तुम्हाला पाच वर्ष वय हे वाढवून देण्यात आलेले आहे, म्हणजे एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आला आहे. त्यानंतर मित्रांनो, हा जो पाचवा बदल आहे, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्या त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तर मित्रांनो, परराज्यातील महिलांनी महाराष्ट्रातील जर पुरुषासोबत विवाह केला असेल तर महिलेच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा सहावा बदल, रुपये अडीच लाखापर्यंत उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्यांच्याकडे पिवळे व केशरी रेशन रेशन कार्ड असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला दाखल्यातून सूट देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा शेवटचा सातवा बदल आहे. सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, कुटुंबातील एका अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा हा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, हे सात बदल झालेले आहेत आहेत आणि फॉर्म भरण्याची जी शेवटची तारीख पंधरा जुलै होती ती आता एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे अशा प्रकारे बदल झालेले आहेत. तर मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा? योजनेच्या लाभासाठी पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे अर्ज करता येईल. अर्ज करण्यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला आणि ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर यामध्ये तुम सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर पासबुकच्या पहिल्या पानाची कॉपी इथे लागणार आहे. त्यानंतर passport size photo, ration card आणि फॉर्मसोबत आलेले सदर योजनेच्या अटी व शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्र. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे सात बदल होते. व्हिडिओ मित्रांनो आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म जेव्हा चालू होतील त्यावेळेस आपल्या चॅनलवर चॅनलवर व्हिडिओ येईल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.